नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. आपल्या हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षातला शेवटचा महिना आणि तसेच ही चतुर्थीसुद्धा या वर्षातील शेवटची आहे. या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. तसेच या व्रताचे पालन केल्याने श्री गणेशाच्या कृपेने प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात आणि जीवनात यश प्राप्त होते. आणि तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय मुलांसाठी केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, नकारात्मकता, आजारपण हे नष्ट होईल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा आपण अनेक सेवा आणि उपाय देखील करत असतो, परंतु आपल्या सेवेचं किंवा आपल्या उपायांचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही. बऱ्याच वेळा आपण भरपूर सेवा आणि उपाय करत असतो, परंतु कुठलेही उपाय आणि सेवा केल्यानंतरनं आपल्याला कुठलंच फळ प्राप्त होत नाही. अशा वेळी आपण जेव्हा उपाय करतो किंवा जेव्हा सेवा करतो अशा वेळी आपल्याकडनं काही छोट्या मोठ्या चुका या होत असतात. यामुळे आपल्याला कुठल्याही सेवेचं फळ हे मिळत नाही. म्हणून मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय करताना काही चुका या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान गणेश ही पहिली पूजनीय देवता मानली जाते आणि कोणत्याही शुभ कार्यापूर्वी त्यांची पूजा अनिवार्य आहे. यामुळे कधीही आपल्या देवघरात जेव्हा आपण देवांना स्नान घालतो, देवांची पूजा करतो, तेव्हासुद्धा सर्वप्रथम आपल्याला बाप्पांनाच पूजनीय मानायचं आहे, बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला बाकीच्या देवदेवतांची सेवा ही करायची आहे. अगदी त्याच प्रकारे उद्या चतुर्थी आहे, म्हणून उद्या सकाळी आपण लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने त्यांना अभिषेक करायचा आहे. प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. कारण असं म्हटलं जातं की गणेशाच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास यश मिळते आणि म्हणूनच उद्या आपल्याला उपाय करण्याच्या अगोदर बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून या उपायाचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होईल.
तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी करू शकतात. लहान मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा त्यांना वारंवार नजरदोष लागत असेल म्हणून सतत आजारी पडत असेल, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, शाळेत जाणारी असतात, त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, कधीकधी अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नाही. मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, लग्नाची वयाची असतात, भरपूर शिकलेली असतात, परंतु त्यांचा विवाह जुळत नाही किंवा मुलांना कुठलीही नोकरी प्राप्ती होत नाही, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय स्वतः मुलांनी केला तरीही चालेल किंवा आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. मुलं लहान असेल तर आई वडिलांनी करावा. आईला काही मासिक धर्म असेल, सुतक असेल तर अशा वेळी हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर घरातल्या इतर व्यक्तींनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर उपाय तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. कारण गणपती मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि अशा वेळी तिथे आपण जेव्हा उपाय करतो तेव्हा आपलं मनसुद्धा पूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. आपलं मन हे एकाग्र होतं आणि अशा वेळी आपण जे उपाय करतो त्या उपायात आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. उपाय करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि निष्ठा असायला हवी. जेव्हा पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने आपण जेव्हा काही सेवा आणि उपाय करतो त्याचं फळ निश्चितच आपल्याला प्राप्त होतं. तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. प्रत्येक दुर्वाला 3 दल असतात, अशा तुम्हाला 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जास्वंदाचं एक लाल फूल घ्यायचं आहे. लाल रंगाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, यामुळे लाल रंगाचं एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि 21 शमीपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. शमीपत्र म्हटल्यानंतर ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शमीपत्र म्हणजे काय, तर त्याला सौंदड असं सुद्धा म्हटलं जातं. तर ती तुम्हाला 21 शमीपत्र घ्यायचे आहे आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या जवळ असणाऱ्या कुठल्याही गणपती मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकता. सोबतच थोडंसं हळदी कुंकू आणि अक्षदासुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करताना बरेच जण बाप्पांच्या चरणी दुर्वा अर्पण करतात आणि दुर्वा अर्पण करत असताना सुद्धा उलट्या दुर्वा अर्पण करतात. दुर्वा अर्पण करत असताना नेहमी गणपती बाप्पांकडे देठ असायला हवी अशा पद्धतीने या दुर्वा अर्पण केल्या जातात. त्याचबरोबर अनेक जण दुर्वा ठेवताना बाप्पांच्या चरणी दुर्वा अर्पण करत असतात, परंतु असं म्हणतात की गणपती बाप्पाने या दुर्वा सेवन केल्या होत्या आणि म्हणूनच बाप्पांना या दुर्वा अतिशय प्रिय आहेत. म्हणून या दुर्वा ज्या आहेत तर त्या नेहमी बाप्पांच्या पोटाजवळ अर्पण कराव्या.
जास्वंदाचं फूल हे त्यांच्या मस्तकाला लावून चरणी अर्पण करावं आणि शमीपत्रसुद्धा त्यांच्या चरणी अर्पण करावे. अशा पद्धतीने तुम्हाला या तीनही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तसेच तुम्ही सोबत जाताना काही नैवेद्य म्हणून सुद्धा घेऊन जाऊ शकता, जसे की तुम्ही मोदक नेऊ शकतात, लाडूसुद्धा नेऊ शकतात किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो प्रसाद घेऊन जायचा तो प्रसादसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकतात आणि तो सुद्धा तुम्हाला बाप्पांना ठेवायचा आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना बाप्पांसमोर तुम्हाला बसायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांकडे तुमच्या मुलाची प्रगती होण्यासाठी, मुलांना इच्छित फळं प्राप्त होण्यासाठी, मुलांचे सर्व दोष हे निघून जाण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय मुलंसुद्धा करू शकतात. मुलं मोठे असेल तर मुलांकडनं तुम्ही हा उपाय स्वतः करून घ्या. मुलं लहान असेल तर मुलांना सोबत घेऊन जा. तर मुलांना सोबत नेणं शक्य नसेल तर अशावेळी आई वडिलांनी किंवा आई किंवा वडिलांनी दोघांनी मिळून एकाने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर मी तुम्हाला जो उपाय सांगितला हा इच्छापूर्ती उपाय आहे. यामुळे प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते त्या चतुर्थीला आपल्या मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर आपण कुठलीही सेवा आणि उपाय हे अगदी श्रद्धेने आणि निष्ठेने केले तर त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच प्राप्त होत असतं. आणि गणपती बाप्पा हे शीघ्र फळ देणारे देवता आहेत. यांना प्रसन्न करून घेण्यासाठी अगदी छोटे छोटे उपाय केले तरीसुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. यामुळे तुम्हीसुद्धा हा उपाय नक्की उद्या आपल्या मुलांसाठी तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.